नगरपंचायतचे कर्मचारी ठरले त्यांच्यासाठी देवदूत, अन्यथा दसऱ्याच्या पूर्वसंध्येला घडली अशी दुर्दैवी घटना. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगाव येथे एक दुर्दैवी घटना होता होता वाचली असून कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे कर्मचारी देवदूत ठरले आहेत. आजच्या भांडवलशाहीच्या जमान्यामध्ये पैशाला व मानसन्मानाला खूप महत्त्व दिले जाते, तर शासकीय तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांकडे वेगळ्याच दृष्टीने समाज पाहत असतो. त्यांना समाजात मानाची वागणूक दिली जात नाही, परंतु त्याच कर्मचाऱ्यांमुळे एका आई व लेकराचा जीव वाचला आहे. त्याचे असे झाले, कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगाव येथील अग्रणी नदीला पूर आला होता. पाणी पुलावरून वाहत होते. पाणी कमी झाल्यानंतर पुलावरून धीम्या गतीने वाहतूक सुरू झाली होती. मिरज तालुक्यातील खंडेराजूर येथील विजय अप्पासाहेब माळी वयवर्ष 20 व त्यांची आई शोभा माळी वयवर्ष 50 ही दोघे मायलेकरे कवठेमहांकाळ येथे आजारी असणाऱ्या नातेवाईकाला पाहण्यास मोटरसायकलवरून निघाली होती. पुलावरील पाण्यात गाडी घातली असता पुलाच्या मध्यावर आल्यानंतर पाण्याचा जोराच्या प्रवाहामुळे दोघेही मोटरसायकलवरून पाण्यात पडले व वाहून गेले. ही घटना घडताच कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे आरोग्य विभागाच्या बंदोबस्तात असणारे कर्मचारी गोविंद थोरवे व विनायक कांबळे यांनी प्रसंगावधान राखत पाण्यात उडी मारली व पाण्याच्या प्रवाहात वाहत जाणाऱ्या मायलेकराला पाण्यातून बाहेर काढून वाचवले. या ठिकाणी बघे लोक भरपूर होते, परंतु पाण्याच्या प्रवाहात उडी मारण्याचे कोणीही धाडस दाखवले नाही. परंतु या कर्मचाऱ्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपले कर्तव्य चोख पार पाडले आहे. याचे महाराष्ट्र वेध न्यूजच्या वतीने अभिनंदन करण्यात येत आहे. Maharashtra wedh न्यूजसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.